नालासोपाऱ्यात अंमली पदार्थ तस्करी करणाऱ्या एका नायजेरियन नागरिकाला अटक करण्यात आली आहे. यावेळी त्याच्याकडून अठरा लाख चौतीस हजार रुपयाचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे. तुळींज पोलीसकडून ही कारवाई करण्यात आली आहे. नालासोपारा पूर्व सेंटर पार्क परिसरातील एका व्यक्ती अंमली पदार्थाचा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक राहुल फळ यांना मिळाली होती. या बाबतीचे पोलिसांनी तपास करत पॉल या नायजेरियन नागरिकाला अटक केली असताना यावेळी त्याच्याकडून एकूण अठरा लाख चौतीस हजारचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. पॉल हा मूळचा नायजेरियन असून नवी मुंबईच्या खारघर येथील वास्तव्यात होता. त्याच्या विरोधात तुळींज पोलिसांनी तुळींज पोलीस ठाण्यात एम डी पी एस कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करत करण्यात आला असून पोलीस पुढचा तपास करत आहे. ही कारवाई परिमंडळ दोनचे पोलीस पोलीस आयुक्त पौर्णिमा चौगले, श्रीगी तुळींज विभागाचे सहाय्यक पोलीस उपायुक्त उमेश माने पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तुळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव, पोलीस निरीक्षक आनंद पेडणेकर, बाळासाहेब बनकर आणि पोलीस उपनिरीक्षक राहुल फड, पोलीस शिपाई आदिनाथ गीते आदी पथकाने ही कारवाई केली आहे. या संदर्भात माहिती देताना तुळींज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांनी काय म्हटले हे देखील ऐकूया.
तुळींज पोलीस ठाण्याचे एटीसी पथकाचे अधिकारी राहुल फड आणि त्यांचे पथक यांना प्राप्त झालेल्या माहितीवरून काल दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक नायजेरियन इसम हा एम डी हा अंमली पदार्थासह विकण्यासाठी पोलीस ठाणे पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येणार असल्याची माहिती मिळाली. त्याबाबत त्यांनी वरिष्ठांना माहिती दिली आणि तात्काळ कारवाई केली असता सेंट्रल पार्क येथून नालासोपारा रेल्वे स्टेशनकडे येणाऱ्या रस्त्यावर त्या नायजेरियन नागरिकाला पकडण्यात आलेलं आहे. पंचासमक्ष ती झडती घेतली असता त्याच्या ताब्यामध्ये सत्तेचाळीस पॉईंट साठ ग्रॅम एम डी, त्याची किंमत नऊ लाख बावन्न हजार रुपये असून त्यासोबत काही अंमली पदार्थांचा अंश असलेल्या मेडिसिन गोळ्या देखील मिळालेल्या आहेत. या गोळ्या एकूण पंच्याण्णव असून त्या गोळ्या व अंमली पदार्थ याची एकूण किंमत अठ्ठेचाळीस लाख त्रेचाळीस हजार आठशे रुपये आहे. सदर इसमाचे नाव चिको अमेगा उर्फ जॉन पॉल बेस्ट असून तो अठ्ठेचाळीस वर्षाचा आहे. खारघर, नवी मुंबई येथील रहिवासी असल्याचं समजते, परंतु तो नायजेरियन नागरिक आहे. त्याला अटक केलेली असून अ, सोमवारपर्यंत पोलीस कोठडी आहे. आम्ही पोलीस कोठडी दरम्यान त्याच्याकडे गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहोत.
सर, नवी मुंबई मुंबईमधून इथे कोणाला ही अंमली पदार्थ विक्री करता आलेला?
त्याबाबत आम्ही त्याच्याकडे विचारणा केली, परंतु त्यांनी अद्यापपर्यंत आम्हाला काय माहिती दिलेली नाही. परंतु आम्ही त्याचं बॅकग्राऊंड, त्याचे C D R, call details वगैरे सर्व तपासून नक्कीच तो इकडे कोणाला भेटण्यासाठी आला होता याची माहिती घेऊ.
त्याआधीची त्याची पार्श्वभूमी काय आहे, काय गुन्हे वगैरे दाखल?
ते आम्ही सर्च केलेलं आहे, परंतु नायजेरियन नागरिक असल्या कारणाने अद्याप तरी तो त्याच्या अभिलेखावर कुठले गुन्हे वगैरे असले.